New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील पंचगंगा फॅक्टरी स्टेशन रोड परिसरातील रेणुका पानपट्टी येथे शिवाजीनगर पोलिसांनी विनापरवाना साठवलेला गुटखा, तंबाखूजन्य पदार्थावर धडक कारवाई केली. राज्यात गुटखा विक्रीवर बंदी असतानाही काही व्यापारी मोठ्या प्रमाणात असा साठा करून विक्री करत असल्याच्या तक्रारीवरून पोलिसांनी ही कारवाई केली आहे. कारवाई दरम्यान पानपट्टीमध्ये विविध ब्रँडचा गुटखा, सुगंधी सुपारी, पान मसाला आणि तंबाखूजन्य पदार्थाचा मोठा संच आढळून आला. सदर दुकानाचे चालक शंकर बापगोंडा पाटील, राहणार महालिंगमळा, कबनूर यास तात्काळ ताब्यात घेण्यात आलं. तपासात विनापरवाना साठा ठेवून विक्री केल्याचे स्पष्ट झाल्याने त्याला अटक करण्यात आली. पोलिसांनी एकूण 11,702 रुपये किमतीचा गुटखा, पान मसाला, सुगंधी सुपारी तसेच 1100 रुपये रोख रक्कम असा मिळून 12,802 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. पुढील तपास शिवाजीनगर पोलीस करत असून शहरात अवैध गुटखा विक्रीवर नियंत्रण आणण्यासाठी अशाच कारवाया सुरू ठेवण्याचा इशारा पोलिसांनी दिला आहे. या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले असून अशा बेकायदेशीर धंद्यांवर कठोर पावले उचलण्याची अपेक्षाही व्यक्त केली जात आहे.